नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश म्हात्रे, Mumbai Kalakendra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा आठवा दिवस आणि आज आपण आलेलो आहे ठाण्याचे जे फेमस आणि नावाजलेले आणि जुनी मंडळं आहेत ना, ती बघायला आलेलं आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे. तर आता आपण पहिला गणपती बघणार आहोत, ठाण्याचा राजा. तर आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे ठाण्याच्या राजाच्या. चला भेटतो डायरेक्ट मंडपामध्ये. आता आपण आलेलो आहे ठाण्याच्या राजाच्या इथे आणि बघू शकता लहान पोरं वगैरे आलेले आहेत. फेमस मंडळ आहे इकडचं आणि जुनं पण पारंपरिक असतो. सुंदर मूर्ती आहे बघा, दरवर्षी सेम मूर्ती असते बाप्पाची. आपण पण आता पाया पडून घेऊ आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट. पहिला ठाण्याचा राजा बघितला. आता आपण दुसरा गणपती बघायला आला आहे. त्याच्या बाजूला आहे टेकडीचा राजा आहे. बघा, समोरच मंडप आहे. छोट्याशा मंडपामध्ये एवढी मोठी मूर्ती आहे. बघा, या बाप्पाचं नाव आहे आपला टेकडीचा राजा. खूप सुंदर मूर्ती आहे. ठाण्याचा राजा बघितला, दुसरा गणपती आपण टेकडीचा राजा केला आहे. आता आपण आलेलो आहे किसन नगरमध्ये. किसन नगरमधले पण खूप जुने आणि मस्त मस्त गणपती आहे. तर आता आपण आलेलो आहे किसन नगरचा चिंतामणीजवळ. हा समोर मंडप आहे, जाऊया बघूया. आहे किसन नगरचा चिंतामणीजवळ. सुंदर ऑपरेशन सिंदूरचं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी आणि त्यांची आता पूजा आहे वाटतं, सत्यनारायणाची तर पूजेची तयारी चालू आहे. सुंदर मूर्ती आहे बघा. सुंदर मूर्ती आहे आणि त्यांनी थीम केले ऑपरेशन सिंदूर आणि त्याच्यात सगळं दाखवलं आहे आपल्या.
चौथा गणपती बघायला आलो आहे. चौथा गणपती आहे जनजागृती मित्रमंडळाचा, किसननगर 2 नंबरला बसतो. त्यांचं 60वं वर्ष म्हणजे हिरक महोत्सवी वर्ष आहे. सुंदर हे डेकोरेशन आहे बाहेर. चला आता आपण आतमध्ये जाऊ, आतमध्ये बघू कसं काय वेळी डेकोरेशन केलं आहे. चला आतमध्ये भेटतो तुम्हाला. चौथा गणपती आता आलेला आहे. त्यांचं 60वं वर्ष आहे. त्यांनी पंढरपूरचं केलं, संत नामदेवचं महाराजचं हे केलेलं आहे डेकोरेशन. बाहेरच सुंदर विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आणि बाहेरूनच एवढा देखावा चांगला आहे तर आतमध्ये काही असू शकतं. चला जाऊ आपण आपण आतमध्ये पटकन दर्शन घेऊ. अजून खूप गणपती सारे आपल्याला बघायला जायचं आहे आणि 6 पण वाजत आले. चला भेटतो तुम्हाला पुढे. तर आता आतमध्ये आलेलो आहे. आतमध्ये सुंदर मूर्ती बघा, विठ्ठलाची थीम आहे यावेळी त्यांची आणि सुंदर अशी छोटीशीच मूर्ती आहे. हा छोटा लालबागचा राजा आणि वरती मोठा लालबागचा राजा. मस्त सिंहासनाला दोन सिंह दिलेले आहेत आणि बाजूला विठ्ठलाची थीम आहे मागे सगळी. पाचवा गणपती बघायला आलोय किसन नगरचा. एवढीशा छोट्याशा गल्लीमध्ये केवढी मोठी मूर्ती असेल तुम्हाला दिसेल बघा. छोटीशीच गल्ली आहे. आपला काळा चौकीचा गणपती कसा असतो तशी छोटीशी गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये एवढी मोठी मूर्ती बसते. तर आपण पण जाऊ आतमध्ये आता. त्या छोट्याशा गल्लीमध्ये एवढी मोठी मूर्ती प्रथमच बघितली मी. त्या बाप्पाचा नाव आपला किसन नगरचा मोरया. मोराचा रथ आहे आणि त्याच्यावर बाप्पा विराजमान आहेत आपले.
किसननगरचा मोरया बघितला आणि आता सहावा गणपती बघायला आलेला आहे. एकताचा राजा आहे. समोर छोटा मंडप आहे गणपती बाप्पाचा, छोटंसं मंडप. आतमध्ये बघून जाऊन बघूया आपण कशी मूर्ती आहे ते. चला आतमध्ये भेटू तुम्हाला. सहावा गणपती बघायला आला आहे ठाण्याचा इच्छापूर्ती. हा मागे त्याची गेटची कमानी आहे. चला, हा त्यांचा प्रवेशद्वार आहे गणपती बाप्पाचा. चला आतमध्ये भेटूया आपण. आता आतमध्ये आलेला आहे. हा सुंदर मंडप आहे बघा बाप्पाचा. चला आपण पण जाऊया आतमध्ये, पटापट दर्शन घेऊया बाप्पाचं. मूर्ती आहे बघा, बाप्पाचं नाव आहे ठाण्याचा इच्छापूर्ती. गणपतीला बघायला आलेला आहे किसननगरचा राजा. खूप सुंदर मूर्ती आहे. हा समोरच बाप्पाचा मंडप आहे आणि बाहेर आपले लोकमान्य टिळक, छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर सावरकर यांचा बॅनर लागलेला आहे. महाराज राजा किसननगरचा. चला आता आता आतमध्ये जाऊया आपण. सुंदर मूर्ती आहे बघा. या मूर्तीचे मूर्तिकार खातू सर आहेत. पुढचा गणपती बघायला आले आहे ठाण्याचा महागणपती. तर समोरच आपल्या ठाण्याचा महागणपती आहे. सुंदर अंबाबाईचं डेकोरेशन आहे बघा. सुंदर मूर्ती आहे अंबाबाईची. चला आता आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया आपण. आलेलं आहे. छोटीशी आणि सुबक अशी मूर्ती आहे आणि बाहेर इथे नंदी आहे आणि तिथे बाप्पा आहे. ठाण्याचा महागणपती बाप्पाचं नाव आहे.
गणपतीला आलेलो आहे वागळेचा राजा बघायला. चारी साईडला बॅनर लागले आणि दादा बाप्पाचा सुंदर असा मंडप आहे. वागळेचा राजा आहे आणि आतमध्ये आता नववा दिवस आहे, त्यांना पूजा चालू आहे. त्याला भेटतो तुम्हाला पुढे. मध्ये आलेलं आहे आणि वागळे राजाची सुंदर अशी मूर्ती आहे बघा. तिथे बाप्पाची पूजा चालू आहे, सत्यनारायणची पूजा चालू आहे आणि हा सुंदर असा वागळेचा बाप्पा आहे. वागळेचा राजा बोलतात त्याला. राजा बोलला तर त्याचा राजाशाही थाट दिसलाच पाहिजे. किसन नगरचा राजा बघितला आणि आता आपण आलेलो आहे किसन नगरच्या महाराजाजवळ. आतमध्ये बोलतात ही सुंदर मूर्ती असेल, चला आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये भेटतो बघा. हा किसन नगरचा महाराजा आहे. आपण आलेलो आहे किसन नगरचा राजा बघितला आपण, आता किसन नगरचा महाराजा बघितला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणची पूजा आहे बघा आणि भोलेनाथाची थीम आहे. आणि इकडे हे डेकोरेशन केलेलं आहे, ऑपरेशन सिंदूरचं डेकोरेशन केलेलं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये दोन्ही साईडला ऑपरेशन सिंदूरचं डेकोरेशन केलं आणि त्याच्यामध्ये आपले बाप्पा विराजमान झाले आहेत. बाप्पाचं नाव आहे किसन नगरचा महाराजा. सुंदर मूर्ती आहे, नंदीवर बसलेली मूर्ती आहे आणि मागे बॅकग्राऊंड भोलेनाथची पिंड आहे. आणि बाजूला त्यांनी पूर्ण ऑपरेशन सिंदूरचं हे डेकोरेशन दाखवलेलं आहे, कसं काय झालेलं आहे ते सगळे इथे दाखवलेलं आहे त्यांनी. छोटूशा मंडपामध्ये सगळं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या पब्लिकला अवश्य भेट द्या तुम्ही त्या किसननगरच्या महाराजाचा. तो वागळेच्या राजाच्या बाजूला ते जस्ट बाजूला ते कोणीही विचारलं तरी तो तुम्हाला सांगेल किसननगरचा महाराजा कुठे असतो ते. गणपती बघायला आलेलो आहे. साईनाथ ग्रुप मित्रमंडळाचा आहे. त्यांचं 25वं वर्ष आहे. मस्त जय मल्हारवाली थीम आहे त्यांची. आपल्याच मागे ओपनच ठेवलेलं आहे मंडप त्यांनी. बघू शकता मस्त जय मल्हारवाली थीम आहे. नेहरू नगरचा राजा बाप्पाचं नाव आहे त्या. मस्त सुंदर मूर्ती आहे बघा.
गणपतये नमः. ॐ पतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
ॐ
महाराजा बघितला आणि आता आपण आलेलो आहे वागळेच्या राजाजवळ. हे सगळं वागळेच्या राजा सेटअप आहे आणि बाहेरच बघा सुंदर दिखावा केलेला आहे वागळेच्या राजाचा. हा त्यांचा फक्त एंट्रन्स द्वार आहे आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण, बाप्पाचं दर्शन घेऊया वागळेच्या राजाचं. चला आतमध्ये जाऊ वागळेच्या राजाच्या इथे. सुंदर डेकोरेशन केलेलं आहे बघा. छोटीशी गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये एवढा मोठा बाप्पा कसा बसतो ते बघूया आपण. तर आपण आतमध्ये चाललेलो आहे. छोटीशी गल्ली आहे. गल्ली बोलता तर आपण आलेलो आहे आतमध्ये वागळेच्या राजाजवळ. बघा, छोटीशा याच्यात मस्त मूर्ती आहे. छोटीशीच मूर्ती आहे वागळेच्या राजाची. दिखावा वगैरे मस्त केलेला आहे वागळेच्या राजाचा. ठाण्याच्या महाराजाजवळ पोचलेलं आहे. बघू शकता हे मागे सगळी एवढा मोठा सेटअप वगैरे असतो बाप्पाचा. तर आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊन भेटू तुम्हाला. ठाण्याच्या महाराजाजवळ आलेला आहे आणि बघू शकता हा सुंदर मंडप आहे ठाण्याच्या महाराजांचा. आतमध्ये जाऊया, बाप्पाचं मस्तपैकी दर्शन घ्या. सुंदर दिखावा केलेला आहे बघा. यांची मूर्तिकार आहे राजन जाड सर आहेत मूर्तिकार. तर आतमध्ये जाऊन भेटतो तुम्हाला. आलेला आहे ठाण्याच्या महाराजाजवळ. मस्त सुंदर मूर्ती आहे बघा ठाण्याच्या महाराजाची आणि देखावा पण मस्त केलेला आहे. या बाप्पाची मूर्तिकार आहे राजेंद्र झाड सर. सुंदर मूर्ती आहे. गणपती आता ठाण्याचा महाराजा बघून आला, आता पुढचा गणपती बघायला आलेला आहे. साईनाथ चौक, साई चौकचा सुखकर्ता. तर चला जाऊया. इथे चलचित्र असतं, तर चलचित्र जर बघायचं असेल तर आपल्याला रात्री यायसाठी. हे बघा सुंदर मूर्ती आहे बघा, साई चौकचा सुखकर्ता. तर मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.